लाडक्या बहिणी म्हणता आणि त्यांचेच वस्त्रहरण करता, संजय राऊतांची जळजळीत प्रतिक्रिया. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. पुण्यातील स्वारगेट बस स्टँड परिसरात शिवशाही बसमध्ये नेऊन एका सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना नुकतीच उघडकीस आली आहे. यामुळे फक्त पुण्यातच नव्हे तर अख्ख्या राज्यात संतप्त वातावरण आहे. तरुणीवर एकदा नव्हे तर दोन वेळा अत्याचार करून फरार झालेला आरोपी दत्ता हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या शोधासाठी पोलिसांची तेरा पथक तैनात करण्यात आली आहे. त्याला पकडून देणाऱ्यास एक लाख रुपयांचे बक्षीसही जाहीर करण्यात आले आहे. या प्रकरणी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या प्रकरणी संताप व्यक्त केला आहे. पुण्याच्या हद्दीत जास्त अपहरणाच्या घटना घडतायत. महिलांवर खुलेपणाने अत्याचार, छेडछाडी घटना घडतायत. कोण आहेत पालकमंत्री, कोण आहेत पोलीस आयुक्त, यांना पोलिसांनी जाब विचारला पाहिजे. पुण्यात राजकीय गुंडागिरी सुरू आहे. सत्ताधारी पक्षातील गुंडांना खुलेपणाने अभय असल्याचे राऊत म्हणाले. स्वारगेट बसमधील प्रकार हा दिल्लीच्या निर्भया घटनेप्रमाणे आहे. सुदैवाने या घटनेत तरुणीचा जीव वाचला. महिन्याला दीड हजार रुपये देऊन तुम्ही गुंडांना महिलांचे वस्त्रहरण करण्याचा परवाना दिला आहे काय, असा प्रश्न राऊतांनी विचारला आहे. स्वारगेटला आमच्या शिवसैनिकांनी आंदोलन केले, ज्यात आमचे वसंत मोरे होते, पण यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली नाही. विरोधकांना त्रास देण्यासाठी गृह खातं वापरता, ते लाडक्या बहिणींच्या रक्षणासाठी वापरा, असे राऊत म्हणाले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.